निवडणूक निकालांवरून दिसून येत आहे. पूर्णपणे अनपेक्षित आणि अनाकलनीय असा निकाल आहे, असं मत उद्धव ठाकरे यांनी आज मुंबईत पत्रकार परिषदेत व्यक्त केलं. आपल्याला हा निकाल पटला नसल्याचं सांगत सर्वसामान्य जनतेला तरी हा निकाल पटलेला आहे का, असा सवालही त्यांनी केला. विरोधी पक्ष शिल्लक ठेवायचा नसल्याची वृत्ती इथं दिसून येत असून देशाची वाटचाल एकपक्षी राजकारणाकडे होत असल्याची भीती त्यांनी व्यक्त केली.
एक जणू काही लाटेपेक्षा सुनामीच आली असं वातावरण या निकालाने दिसतंय. सर्वसामान्य जनतेला पटलाय की नाही हा सुद्धा एक महत्त्वाचा प्रश्न आहे. एकूण आकडे जे काही दिसत आहेत ते आकडे बघितल्यानंतर या सरकारला अधिवेशनामध्ये एखादं बिल मंजुरीसाठी मांडण्याची गरजच नाही असे आकडे आहेत. थोडक्यात विरोधी पक्षात जणू काही शिल्लक ठेवायचं नाही. आणि एक दीड वर्षापूर्वी भारतीय जनता पक्षाचे तुर्तास असलेले अध्यक्ष जे पी नड्डा जे बोलले होते की एकच पक्ष राहील, म्हणजे यांना one party one nation one election आणि वन पार्टी या दिशेने आपली आगेकूच चालली की काय असं भीतीदायक चित्र आहे.
ही लाट कशामुळे उसळली आहे हे कोडं असून येत्या काही दिवसात ते गुपित उकलावं लागेल, असं ते म्हणाले. महायुतीनं महाराष्ट्राला दिलेल्या आश्वासनांची पूर्तता लवकरात लवकर करावी अशी अपेक्षाही त्यांनी बोलून दाखवली. महाविकास आघाडीला अपेक्षित असलेला विधानसभेचा निवडणुकीचा निकाल नाही, अशी प्रतिक्रिया शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे वरळी मतदारसंघातून विजयी झालेले नेते आदित्य ठाकरे यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितलं. हा विजय महाराष्ट्राच्या जनतेनं दिला आहे की ईव्हीएमनं दिला आहे, अशी टीकाही त्यांनी केली. काही तांत्रिक गोष्टींवर महाविकास आघाडीला चर्चा करणं गरजेचं असल्याचंही ठाकरे यांनी सांगितलं. महाराष्ट्रातला निकाल हा अनपेक्षित असून याबाबत सविस्तर आकलन केलं जाईल, अशी प्रतिक्रिया काँग्रेस नेते राहुल गांधी यांनी दिली आहे. यानंतरच्या बातम्या.